महाराष्ट्राला मोठी संत परंपरा लाभलेली आहे. या संत परंपरेत दिंडीला खूप महत्व आहे. विठ्ठल रुक्माईच्या दर्शनासाठी हजारो किलोमीटर पायी चालत येऊन विठुरायाचे दर्शन घेण्याचे भाग्य आणि ती ताकद फक्त वारकऱ्यांमध्येच आहे. कळवणचे प्रति पंढरपूर असलेल्या विठुरायाच्या दर्शनासाठी तालुक्यातील खेड्यापासून हजारो वारकऱ्यांनी आज हजेरी लावली. कळवणचे प्रति पंढरपूर समजल्या जाणाऱ्या विठुरायाच्या दर्शनासाठी कळवण तालुक्यातील सर्वच खेड्यातून आलेल्या बाल वारकरी, तरुण, वृद्ध, महिला भगिनींनी अशा सर्वच वारकऱ्यांनी हजारो संख्येने हजेरी लावली. ज्ञानोबा माऊली तुकाराम या नावाचा जयघोष कळवण नगरी आज दुमदुमली आहे. नको जाऊ दूर, आम्हाला जवळच हे प्रति पंढरपूर. कळवण नगरीमध्ये सर्व वारकऱ्याच्या मुखावर आनंद आणि हरिनाम दिसून आले. देवशयनी आषाढी एकादशी निमित्ताने आज हजारो संख्येने वारकरी विठ्ठल रुक्मिणीच्या चरणी लीन होताना दिसले. आज तो आनंद वेगळा पाहायला मिळाला. या भक्तिमय गंगेमध्ये वारकऱ्यांना नाचताना अवधी कळवण नगरी दुमदुमून गेली. या आषाढी एकादशी निमित्त युवा कीर्तनकार राजू गावित महाराज व मोतीराम गायकवाड माऊली यांनी महाराष्ट्रातील युवकांना Lokshastra News मार्फत एक संदेश दिला आहे. बघूयात सविस्तर.
रामकृष्ण हरी. पवित्र ते कुळ पावन तो देश, तेथे हरीचे दास जन्म घेती. पवित्र ते कुळ पावन तो देश, तेथे हरीचे दास जन्म घेती. महाराष्ट्रात निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई नामदेव तुकाराम या साधू संतांचे नाम घोष करत आज आषाढी एकादशी निमित्ताने महाराष्ट्रातील nashik जिल्ह्यात कळवण नगरीमध्ये, प्रति पंढरपूर कळवण नगरीत आपल्या कळवण, सुरगाणा, सटाणा, देवळा, चांदवड, दिंडोरी परिसरातून अथांग जनसमुदाय आपल्या कळवण नगरीमध्ये आलेला आहे. आणि ह्या नगरीमध्ये मार्कंड ऋषी पर्वत, सप्तशृंगी माता परिसर आणि पुनद नदी, गिरणा खोरे परिसरातून सर्व शेतकरी, वारकरी, टाळकरी मंडळी भगवान पंढरीशी परमात्म्याचं दर्शन घेण्यासाठी या ठिकाणी कळवण नगरीत दाखल झालेली आहे. तेव्हा देवाकडं हीच मागणी आहे की देवा, ह्या वर्षी 2024 सालामध्ये बारिश कमी आहे, भरपूर पाऊस पडू दे आणि महाराष्ट्रातला बळीराजा हा सुखी होऊ दे, ही देवाजवळ प्रार्थना. आणि भावी भारताचे आधारस्तंभ, भावी भारताचे आधारस्तंभ, म्हातारपणाची काठी म्हणून तरुण तडफदार मित्रमंडळीला चांगला संदेश किंवा चांगली वागणूक मिळण्यासाठी ह्या तरुणांनी वारकरी संप्रदायाकडे वळणं अपेक्षित आहे. व्यसनाधीन प्रवृत्तीकडे, व्यसनाकडे वळलेल्या मंडळीला तरुण पिढीने या वारकरी संप्रदायाकडे वळावं अशी वारकरी संप्रदायाच्या वतीने विनंती करतो. रामकृष्ण.
आज आषाढी एकादशी या निमित्तानं आम्ही श्री क्षेत्र नरूर तर श्री क्षेत्र प्रति पंढरपूर कळवण या ठिकाणी पायी दिंडी सोहळा मोठ्या थाटामाटानं, मोठ्या जल्लोषानं आम्ही जवळजवळ 2000 भाविक मंडळी तिथून पाय पाय आलो. त्या पांडुरंगाला एकच साकडं राहील, हे पांडुरंगा की ह्या वर्षी पाऊस भरपूर होऊ दे आणि माझा बळीराजा सुखावू दे, असं मी पांडुरंगाला साकड घालेल. कारण आत्ताची तरुण हे व्यसनाधीश झाले आणि संतांनी सांगितलंय, संत चरण लागता सहज वासनेचे बीज जळून जाईल. या संतांच्या चरणावर जर लीन झालो तर जे वासनारूपी आहेत, जे आपल्यातून ज्या काम, मद, मश, अहंकार हे आपल्या शरीरामध्ये आहेत ते विकार निघून जातात. म्हणून तरुणांनी ह्या वारकरी संप्रदायामध्ये यायला पाहिजे आणि ही गोडी लागली पाहिजे. म्हणून आम्ही सगळ्या तरुणांनी युवा माऊली ग्रुपने हा निर्णय घेतला की दरवर्षीप्रमाणे आपण ह्या आषाढी एकादशीला नाही पंढरपूरला जातात, पण प्रति पंढरपूर कळवण या ठिकाणी आपण पाळीदिंडी सोहळा करावी आणि इथून पुढे जी तरुण मंडळ आहे त्यांना पण ही वाटचाल लावावी हीच पांडुरंगाचे.
Lokshastranews साठी विशेष प्रतिनिधी कळवण.